Mahatma Jyotiba Phule, doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक चळवळीचे सोटमूळ लहुजी साळवे, सामाजिक क्रांतीचे जनक, विद्येविना नीती, मती, गती, वित्त गेल्याची जाणीव निर्माण करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, फुल्यांचा तो वारसा सांभाळून तो अंमलात आणणारे राजर्षी शाहू महाराज, आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यार्थी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक पातळीवर आयुष्यभर विद्यार्थी म्हणून ज्ञान वेचणारे, ज्ञान गोळा करणारे प्रकांड पंडित, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक चळवळीतून वार घालून जग बदलण्याची जाणीव उर्मी बाबासाहेबाकडून प्राप्त करून घेणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. मित्रांनो, आजच्या विज्ञान युगात, संगणकीय युगात या महामानवांच्या विचारांची आठवण, उजळण खरेच आवश्यक आहे का, असा कोणी प्रश्न उपस्थित केला तर त्या प्रसंगी माझे उत्तर असेल होय. कारण आज भारतीय नागरिकांचं डॉक्टर बाबासाहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या संविधानिक मूलभूत शैक्षणिक व आरोग्याच्या अधिकारांवरती आज गदा आणण्याचं काम, त्या बंद करण्याचं काम, त्या उपलब्ध न करून देण्याचं काम आजचे सत्ताधारी राजकारणी करीत असल्याची जाणीव आपल्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येत आहे. आजचे शिक्षण व आरोग्य सुविधा या महागड्या व सर्वसामान्यांच्या कार्यकक्षेच्या पलीकडे गेल्याचं निदर्शनास येते. आजच्या शिक्षण प्रणालीत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना त्यांच्या बौद्धिकतेला वाव मिळेल अशा पद्धतीची शिक्षण प्रणाली आज कुठेही उपलब्ध असलेली दिसून येत नाही. ह्या सगळ्या बाबींवरती प्रतिबंध असायचा. अशा विदारक परिस्थितीमध्ये या सर्व महामानवांनी त्यांची चळवळ राबवलेली आहे. तत्कालीन त्यांना उपलब्ध होणाऱ्या भौतिक सुविधांचा त्याग करून जनचळवळ, लोकचळवळीसाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जात, आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी स्वतःचं नाव, स्वतःची अशी ओळख निर्मिली, जेणेकरून भारतीयांनासुद्धा संविधान निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या सहकार्यासाठी त्यांच्याकडं विनंती करावी लागली आणि डॉक्टर बाबासाहेबांनी ती विनंती, त्यांनी दिलेला तो जो काही अधिकार होता त्या अधिकाराचा संविधान लिखाणामध्ये कुशलतेने, कुशाग्र बुद्धीने जागतिक स्तरावरती सर्व संविधानांचा अभ्यास करत भारतीय संविधानाची निर्मिती त्यांनी केली, ज्या भारतीय संविधानाला आजही जागतिक स्तरावर प्रचंड मान्यता मिळालेली आहे आणि त्याचमुळं भारतीय लोकशाही आज जिवंत राहिलेली आहे.